नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे सायली अर्जुनला म्हणत असते, आपल्या घरी माझे खोटे आईवडील पाठवण्यामागे या महिपतचा काय संबंध असेल, असा प्रश्न आता सायली आणि अर्जुनसमोर उभा असतो. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, काळजी करू नको सायली, आपण उद्या सकाळीच त्या बाईला भेटायला जाऊ, ज्या बाईकडे सदाशिव आणि मैनावतीने आपल्या मुलीला पाठवलं होतं. तेव्हा सायली म्हणू लागते, ठीक आहे अर्जुन, आपण सकाळीच निघूया, अजून ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही विसरून जाल. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, नाही सायली, मी नाही विसरणार, आपण उद्या सकाळीच जातोय त्या बाईला भेटण्यासाठी. आता हे सगळं दोघांचं बोलणं चोरून इथे प्रियाने ऐकलेलं असतं. आता मात्र इकडे प्रिया गालातल्या गालात हसू लागते. तर आता इथे सायलीने प्रतिमा आत्यांना देवी आईच्या मंदिरात आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता प्रतिमा म्हणू लागते, सायली इथे आल्यानंतर मला खूप भारी वाटते, किती भारी वाटते ना. त्यावर लगेच सायली म्हणू लागते, हो, आणि त्यातल्या त्यात तुमची स्मृती परत आणली ना देवाने, म्हणून मी तुम्हाला देवाचं दर्शन घडवण्यासाठी इकडे घेऊन आले. आता सायली आणि प्रतिमा मंदिरात येतात. त्याच वेळेस आता तिथे महिपत असतो. आता मात्र महिपतला बघताच प्रतिमाला काय रिॲक्शन येणार हे आपण लवकरच बघूया. तर इकडे आता अर्जुन त्या बाईला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणू लागतो, आपण ज्या मुलीबद्दल बोलत होतो ती मुलगी खरंच तशी आहे का? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हो, चोरी लबाडी करणं हे तिचं काम झाले आणि आजवर मी किती किती लोकांना याबद्दल तोंड देऊ. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, आपण ज्या मुलीबद्दल बोलतोय तिचा हाच फोटो आहे ना, असे म्हणत अर्जुन आपल्या मोबाईलमध्ये जो लहान मुलीचा फोटो असतो तो दाखवतो. त्याच वेळेस ती बाई म्हणू लागते, हो, हीच ती मुलगी. तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणू लागतो, या मुलीविषयी तुम्ही अजून कुणाला काही बोललायत का? तेव्हा त्या बाई म्हणू लागतात, हो, मी महिपत शिकरे यांच्याबरोबर या मुलीविषयी बोलले होते. आता मात्र लगेच अर्जुनला धक्का बसतो. आता महिपत, प्रतिमा आत्या आणि अर्जुन या सगळ्याचा शोध कसा लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.